नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी जे व्हिडिओ टाकतो आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मुली बघत आहेत आता. आणि हे तुम्ही जर बऱ्याच लोकांना कळत नाही की मला खरोखर मुलगी बघतात का, कारण तुम्हाला तर मुलींचा रिझल्ट येत नाही आहे आणि मी सांगतो आहे की वधू भरपूर आहेत आणि भरपूर बघतायत. तर आता मी वधूंचे पण व्हिडिओ शूट करणार, मला वेळात वेळ काढून मी शूट करणार आहे. कारण ॲक्च्युअल काय झालं आहे की मी वधूंचे करत बसत नाही, कारण मला तेवढा वेळ भेटत नाही. मी टॅगिंग लावत जातो आणि टॅग लावायला इतका वेळ बिझी जातो की मला ते सगळे व्हिडिओ करता येत नाहीत. पूर्वी मी पटपट व्हिडिओ भरपूर करायचो आणि आता ते करता येत नाही. पण आता मी व्हिडिओ बनवत जाणार आहे वधूंचे पण. फक्त विषय कसा आहे की वधूंचे नंबर नाही देणार. आणि मित्रांनो, मला एक म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे, ज्या ज्या लोकांनी मला त्रास दिला आहे पूर्वी, म्हणजे उलटंसुलटं बोलले आहेत किंवा उलटंसुलटं एक चर्चा केली आहे, त्या लोकांना बरोबर रखडवणार मी. कारण काय, कारण ॲक्च्युअल काय आहे विषय की मला जो संघर्ष करावा लागतो त्यात माझा पैसा गेलेला आहे, प्रचंड पैसा घालवला आहे मी, खूप लॉस झालो आहे. हेच लॉस होणार नव्हतो, पण तुम्ही लोकांनी मला एवढं खाली पाडलात की मला भरपूर संघर्ष करावा लागला, प्रचंड संघर्ष केला आणि एकट्याच्या मेहनतीच्या जीवावर आज मला दिवसाला नाही म्हटलं तरी 3-4 मुली फोन करतायत. नवीनचं बोलतो आहे मी, जुन्या नाही बोलत आहे. इतके बायोडाटा मला वधूंचे येत आहेत, प्रचंड प्रमाणात येतात. मुलं तर येतात सर्रास, मुलं भरपूर येतात. आता तुम्ही म्हणाल की मी फेकतो आहे, तर मुळीच नाही. मी जेवढं जेवढं व्हिडिओ टाकले त्यात प्रत्येक शब्द खरा आणि खरा आहे. मी कुठेही बनवाबनवीचे व्हिडिओ टाकत नाही आणि कुठेही कोणाला चुना लावण्याचे धंदे करत नाही. आता तुम्हाला हे कसं कळेल तर ते सांगतो तुम्हाला. ॲक्च्युअल कसं आहे की व्हिडिओ जेव्हा मी टाकतो, तुम्ही गंमत म्हणून बघा, वधूंचे जेव्हा व्हिडिओ टाकतो तेव्हा किती लोकं बघतात बघा. प्रचंड मुलं बघतात. वधूचे व्हिडिओ मुली नाही बघणार, ते मुलं बघतात, म्हणजे प्रचंड बघतात, प्रमाणाच्या बाहेर बघतात. त्याचे व्ह्यू बघा. आणि जे वराचे व्हिडिओ टाकतोय त्याच्यामध्ये कमी बघतात मुली. पण जरी मुलींनी कमी बघितलं तरी विचार करा, प्रत्येक व्हिडिओला किती व्ह्यू पडतात बघा. म्हणजे याचा अर्थ काय, ज्या मुलीला एक विचार करा, मुलाचा व्हिडिओ मुलं बघणार नाहीत, फार कमी बघतील, बघतील नाही असं नाही, पण फार कमी बघतील. कारण उगाच कोण आपला डेटा संपवणार आहे. नवरा मुलगा म्हटल्यानंतर लगेच स्किप करणार, पुढे बघणारच नाही ते. म्हणजे कोण बघतंय, वधू लोकं बघतायत, म्हणजे मुली बघतायत. म्हणजे याचा अर्थ काय, प्रचंड मुलीसुद्धा बघतायत आणि मुलं प्रमाणाच्या बाहेर बघतायत. ते स्वतःच्या कर्माने प्रॉब्लेम त्यांचेच झालेत.
मी ह्याला जबाबदार नाही आहे, कारण तुम्ही मला लोकांनी त्रास दिलात ना, ते तुम्हाला आता नडणार आहे. कारण कसं, मी फ्री मेळावे घेत होतो, टोटल फ्री मेळावे घेत होतो. मी भाडं भरू का प्रत्येक वेळी? विचार करा. तुम्ही मला कसं कसं त्रास दिलात. मी प्रत्येक वेळी मी भाडं भरत होतो. मी हॉलला म्हणा किंवा कुठे मी भाडं भरत होतो, मी हे करत संघर्ष करत होतो. मी बऱ्यापैकी चर्चेत राहण्यासाठी मी प्रचंड प्रमाणात डोनेशन पण दिलं, भरपूर प्रमाणात डोनेशन दिलं होतं. मग काय फायदा झाला? तुम्ही लोकांनी मला सांभाळून घेतलात का? नाही ना. मुळात मित्रांनो, माझ्यावर खूप प्रसंग आले, तरीसुद्धा मी माझं मॅट्रोमनी बंद नाही केली. बऱ्याच लोकांनी बंद केली, पण मी माझी मॅट्रोमनी बंद नाही केली. मी चालू ठेवलं. फक्त मध्ये काही प्रॉब्लेम झाले होते माझे वैयक्तिक, आणि त्याच्यामुळे मी मध्ये बंद ठेवलं होतं काही हे म्हणजे काही वर्ष बंद ठेवलं होतं. ते माझे अतिशय प्रमाणात प्रॉब्लेम होते, भयंकर प्रॉब्लेम होते आणि म्हणून मी बंद ठेवलं होतं. घरगुती प्रॉब्लेम होते माझे आणि म्हणून मी बंद ठेवलं होतं. पण मला ॲक्च्युअल या क्षेत्रात इतके लोकं आज नावाजत आहेत. तुम्ही व्हिडिओतून बघा, व्हिडिओ तुम्हाला लक्षात येईल. किरकोळ लोकं शिव्या देतात, मला काही फरक पडत नाही त्याने. ते त्यांच्या कर्माने रखडले आहेत, त्यांची जी कर्म आहेत आणि ती त्यांना नडत आहेत. मला त्यांचा फरक पडत नाही. माझं चांगलं चाललं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी स्टार्टिंगला जेव्हा सुरू केला होता मॅट्रोमनी 20 वर्षापूर्वी, तेव्हा पण सुरुवातीला संघर्ष केला होता. संघर्ष नव्हता तो, कारण सुरुवात तेव्हा कसं मॅट्रोमनीची स्पर्धा नव्हती. पण पटपट वर पुढे गेलो आणि एवढे पुढे गेलो होतो त्यावेळी की लोकं उभी राहायची माझ्यासमोर आणि दिवसाला जवळजवळ 100 एक लोकं बसायची खाली माझ्यासमोर. एवढे मोठं ऑफिस होतं माझं, प्रचंड मोठं ऑफिस. मी अभिमानाने सांगू शकतो की कोकणात एवढं मोठं ऑफिस कोणाचंच नव्हतं. समजलं ना? एवढं ऑफिस माझं होतं आणि हे माझं भाग्य आहे की मी एवढं करू शकलो. का? कारण प्रामाणिकपणे केलं म्हणून एवढी गर्दी होती. पण हा प्रामाणिकपणा केव्हा मागे पडला? पुढे पुढे कालांतराने असं लोकांचं झालं की आपलं जुळत नाही, दुसऱ्याचं पण नाही जुळवायचं. आणि म्हणून काय झालं, लोकांनी आपापसात एकमेकांना फोडून टाकलं. पूर्वी लोकं तशी नव्हती. पूर्वी लोकं एकमेकांना सपोर्ट करायची, लोकांना सांगायची अमुक ठिकाणी जा, अमुक ठिकाणी तुझं काम होईल, असं सांगायची. आणि आता ते राहिलं नाही. लोकं एकमेकांना द्वेष करतात. कोणाचं लग्न जमलेलं असेल तर ते कोणाला सांगू नये, कारण काय, दुसरा कोणतरी तोडून टाकणार, त्याला वाटणार की आपल्याला भेटणार, पण त्यालाही नाही भेटणार आणि त्यालाही नाही भेटणार. कळलं ना? अशी स्थिती आजची झाली आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, कोणाचंच जमत नाही. ह्यात मुली कंटाळतात आणि मुली मॅट्रोमनीकडे पण जात नाहीत. पण आज माझी जी स्थिती आहे ती बघायला गेली तर तुमच्या लक्षात येईल की मी खरं बोलतो आहे की खोटं बोलतो आहे. हे व्हिडिओतून बघा. ज्यांना अभ्यास करायला आवडतं त्या लोकांना कळेल की मी खरं बोलतो आहे की खोटं बोलतो आहे. हे मला विचारायची गरज नाही की इतर गोष्टी पण करायची गरज नाही. तुम्ही जे व्हिडिओ बघता त्या व्हिडिओला किती व्ह्यू पडतात त्याच्यावरून तुम्हाला खूप काही कळेल.
मुलांच्या व्हिडिओला खूप कमी व्ह्यू पडतात, पण कमी जरी पडले तरी त्या मुलींचे व्ह्यू आहेत हे एवढं लक्षात ठेवा. कळलं ना? मुलींचे व्ह्यू आहेत ते, हे लक्षात घ्या. म्हणजे मुली बऱ्यापैकी बघतायत व्हिडिओ, पण तुम्हाला का कॉल करत नाहीत माहिती आहे? कारण तुमची ती कर्म म्हणून ती नडली आहे तुम्हाला. जर प्रामाणिकपणा ठेवला असतात तर तुम्हाला खूप काही मिळालं असतं, पण खूप काही गोष्टी तुम्ही चुकीच्या केलात आणि त्याच्यामुळे ते आता तुम्हाला नडतं आहे. साफ साफ मी सांगतोय. बऱ्यापैकी ह्यात फायदा कोणाचा आहे? कोणाचा फायदा आहे? मी जे भोगलं आहे, मी एक विचार करा, मी वेबसाईट बनवली, वेबसाईट टोटली फुकट ठेवली, टोटल फुकट. मी पैसेच घेत नाही आहे, मी खर्च मी केला आहे, साईडला खर्च केला, त्या जाहिरातला भयंकर खर्च.